झालं म्हणजे नेमकं काय? धरणीचं आकाशासोबत जोडलेलं नातं.
आकाशासी
हातवर हातवर
जडले नाते
जडले नाते
धरणी मातेचे स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे.
हा सर्वांनी म्हणायचं स्वयंवर स्वयंवर. वा वा.
हात जोडून म्हणे नृपती तो विश्वामित्रासी.
हात जोडून म्हणे नृपती तो
नृपती तो विश्वामित्राची,
आज जानकी अर्पिली मी दशरथ पुत्रासी.
आज जानकी अर्पिली
दशरथ पुत्रासी.
आनंदाने
भरले डोळे
स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे.
स्वयंवर झाले सीतेचे स्वयंवर. पण सीता माता पायावर डोकं ठेवून दर्शन घेईना. सखी काही प्रभुपद गहू सीता पैर पडो ना. नाही का? तुम्हाला काय माहिती आहे का? याच्या पायाच्या स्पर्शाने एका दगडाची बाई झाली होती. आता मी नवरीच्या वेशात आहे, बाशिंगाला हिरे आहे आणि पाया पडण्यात जर संबंध हिऱ्याचा तर सगळ्या हिऱ्याच्या बाया होतील, त्या माझ्या सवती होतील. अख्खा प्रेमात वाटत. रामाचा पद लागता जडशिळा झाले त्वरे कामिनी, या लागी मीन नमे रघुत्तम पदे भाळे सुरत्ने भली. रत्नांच्या विवती सुरम्य सवती होतील माते यदा, रामाची बहु प्रीती मजवरी होईल गे सर्वदा. म्हणून पाया पडत नाही. पण झालं काय, ज्या राजाने धनुष्य उचलला गेला नव्हता, ज्यांचा अभिमान दुखावला होता, ते मंडपात हत्यार घेऊन उभे राहिले आणि आरडाओरडा सुरू केला. पकडो सीता को, लखन को पकड़ो, श्री राम को पकड़ो, मर्द बैठे हमारे सामने का अयोध्या का राजकुमार ले जाएगा जानकी को, मारो पकड़ो मारो पकड़ो मारो. जिधर उधर शोर मचा दिया अभिमानी राजाओं ने. उसी समय परशुराम जी का
तेही अवसर शिवधन भंगा, अवसर सुनी शिवधन भंगा.
धावा धावा, आ गए परशुराम.
तेहि अवसर सुनि शिवधनु भंगा, तेहि अवसर सुनि शिवधनु भंगा.
सुनी शिव धनु हा
आये रघुकुल कमल पतंगा, आये रघुकुल कमल पतंगा, अवसर सुनि शिवधन भंगा, अवसर सुनि शिवधन भंगा.
आयो भृगुकुल कमल पतंगा, आयो भृगुकुल कमल पतंगा, तेहि अवसर सुनि शिव भंगा, तेहि अवसर सुनि शिव
शिव धनु शिव धनु भंगा.
गौर शरीर बुद्धि बल राजा,
गौर शरीर वृद्धि बल राजा,
बाल विशाल त्रिपुंड विराजा.
बाल विशाल त्रिपुंड राजा.
अवसर सुनि शिवधन भंगा, अवसर सुनि शिवधन भंगा.
आये हो भृगुकुल,
कमल पतंगा,
आये हो भृगुकुल.
कमल पतंगा, तेहि अवसर सुनि शिवधनु भंगा, तेहि अवसर सुनि, तेहि अवसर सुनि, तेहि अवसर सुनि.
त्याच वेळेला परशुरामजीचं आगमन झालं. इथून दिसेल तुम्हाला बैलासारखे पृष्ठ, खांदे, आरक्त नयन, विशाल भाल, पुराण प्रसिद्ध परशु, ज्याच्याकडे बघावं त्याला वाटतं मरण जवळ आलं, अशी रागीट दृष्टीने एकवीस वेळा निक्षत्री पृथ्वी करण्याची ताकद. असे परशुरामजी सौरमंडपाच्या महाद्वारात आल्याबरोबर हत्यार हातात घेऊन हमला करायच्या तयारीत जेवढे राजे सज्ज झाले होते सर्वांनी टाकून दिलं हत्यार, लट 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 कापू लागले आणि परशुरामजीच्या पुढे जाऊन आपल्या आजोबाच्या बापाच्या नावाचा उल्लेख करून साष्टांग दंडवत.
पितु समेत कही कही निज नामा, लगे करण सब दंड प्रणामा. पितु समेत कही कही निज नामा, लगे करण सब दंड प्रणामा, लगे करण सब दंड प्रणामा.
समेत कही कही निज नामा, लगे करण सब दंड प्रणामा. समेत कही कही निज नामा, लगे करण सब प्रणामा, लगे करण सब दंड प्रणामा.
पितु समेत कही कही निज नामा, लगे करण सब दंड प्रणामा. पितु समेत कही कही निज नामा, लगे करण सब दंड प्रणामा. जई सुभाई चित वही कुजाने, सो जानही जनु आई खुजाने, सो जानही जनु आई खुजाने.
सो
पितु समेत कही कही निज नामा, लगे करण सब दंड प्रणामा. पितु समेत कही कही निज नामा, लगे करण सब दंड प्रणाम. जय सुपाय दिल
सो जाणे जनु आए घुसाणे, सो जाणे जनु हे
जनु आए सो जाने जनु आए सो जाने जनु आए बिसारी.
पितु समेत काही काही निज नामा, लगे कर्ण सब दंड प्रणामा. बाबाजी, मी अमुकाचा नातू, अमुक माझा आजोबा, मी अमुकाचा मुलगा, अमुक माझे वडील. तुम्ही केडगावला थांबला होता चातुर्मास, द्राक्ष, सफरचंद, मनुका, बेदाना, खजूर मीच आणायचो बाबाजी. उद्देशकच बाबाजीने मारू नये. आणि जेव्हा प्रचंड गर्दी बघितली त्या महाद्वारातूनच विचारलं, जनक, या इतनी भीड़ क्यों? आपको पता नहीं इक्कीस बार में क्षत्रिय पृथ्वी परशुराम दुनिया में जिंदा हो तो इजाजत लिए बगैर क्षत्रिय सम्मेलन क्यों रखा है? आता जनक जी भय वेट विश्वामित्र तटस्थ राम शांत, लक्ष्मण क्रोधायमान. परशुरामजी सोयर मंडपाच्या मध्यभागी आले आणि ते धनुष्याचे दोन तुकडे बघितले ना, आत्ता क्रोध आवरला नाही. राजा जनकाचा हात धरून ढकलत मागे पुढे मागे पुढे मागे पुढे जनकाला ढकलू ढकलू विचारलं, ए जनक, धनुष किसने तोड़ा? धनुष तोड़ा होगा समाज से बेलग कर दो वरना सबकी हत्या कर डालूंगा, मार डालूंगा सभी को. रामचंद्रानं विचार केला की माझ्या सासऱ्याला किती धमकावला तरी सासरा म्हणणार नाही, जावई बुवान तोडलं, त्याच्या मुलीचा कुंकवाचा प्रश्न आहे. म्हणून स्वतः रामचंद्र पुढे आले ना, ती नम्रतेनं म्हणाले, नाथ शंभुधन भंग नेवारा हो को एक दास तुम्हारा. धनुष्य भंग करने वाला आपका कोई सेवक होगा? सेवक नहीं राघव, सेवक सेवा करता, दुश्मनी का काम क्या? कौन है वो? रामचंद्रला धमकावू लागले तेव्हा लक्ष्मणजी विश्वामित्र, बाबा काय चांगल्या माणसासोबत माझ्या भावाची मुलाखत घडवून आणली नाही तुम्ही का? माझा दादा राम केवढा शांत आणि पांढऱ्या दाढीचं कुऱ्हाडवाला केवढं रागीट, तिथं मी पाहिजे तो बाबा, देता परवानगी? जाओ लखन, परवानगी मिळाली. आले आगीत रॉकेल वताव असे शब्द लक्ष्मण, बहुत धनुष्य तोडे हो लड़काई, हमने तो बचपन में ऐसे कई कमठे तोड़ डाले महाराज. बचपन में, आता पंधरा वर्षाचा आहे, बचपन में म्हणतो. आणि कमठे ते बांबूचं आणतात ना नातवासाठी आजोबा लोक खेळायला, त्याला म्हणतात कमठा. रावणानं हल्लं नाही, त्याला लक्ष्मण कमठा म्हणतो. ऐसे कई कमठे बचपन में तोड़ डाले. बा ए राजा के बालक, मुंह संभाल के बात कर, कमठा बोलता है? धनुष्य क्या सामान्य लग रहा है? म्हणजे धनुष्य सामान्य वाटलं का तुला? धनुष्य सामान्य नाही का बाबा? नाही. मग धनुष्य सामान्य नाही हे तुम्ही कबूल करता महाराज, तर त्याला तोडणार आहे सामान्य नसावा असं का नाही वाटत? कशाला वाद घालता? मग तर पुन्हा धावले, महाराज आएगा ये बेटा. रामचंद्र जाने दो बाबा, छोटा भाई है, बच्चा है, उसके मुंह में दूध भरा, दूध नहीं राघव, जहर भरा है जहर. तू इतना सीधा साधा है तो टेढ़े स्वभाव वाला भाई साथ में क्यों रखता? लक्ष्मण जी म्हणले, विश्व बाबा पुन्हा उत्तर द्यायचा योग आहे, जाऊ जाओ. बराबर है महाराज, मेरे भाई की मेरी प्रकृति जुलती मिलती नहीं, मेरा भाई सीधा साधा, मैं टेढ़े स्वभाव वाला, लेकिन तुम्हारी मेरी प्रकृति जुलती मिलती है, आप भी टेढ़े और मैं भी टेढ़ा, तो क्या आपके साथ रहूं? मग तो पुन्हा धावले, महाराज आएगा ये बेटा. लक्ष्मणजी शेवटचे शब्द, बाबा खूप झाला आता, तुम्ही किती वेळा परशु घेऊन धावला आम्ही घाबरणार नाही आणि तुमच्यासोबत युद्धही करणार नाही. हमारा भी एक नियम है महाराज, क्या? जिसके गला में जनवा, भाल पे चंदन, उसका रक्षण करने के लिए क्षत्रियों की संतान होती है, आक्रमण के लिए नहीं. आपको लगता होगा कि बच्चा डर के मारे ऐसी बात कर रहा तो समय गया नहीं. एक काम करो बाबा, क्या? जनवा निकाल के फेंक दो, तिलक मिटाओ, बाद में परशु दिखाओ महाराज, तब पता चलेगा मां सुमित्रा के दूध में कितनी ताकत है. आता मात्र प्रभूला वाटलं कडक झाला, प्रभू घाई घाई आले, जाने दो बाबा, गुनाहगार मैं हूं बाबा, ताड़न करना है मुझे करो बाबा, उसका कोई कसूर नहीं. बाबा म्हणता म्हणता रामचंद्रानं आपल्या अंगावरचं वस्त्र बाजूला केलं, छाती उघडी पडली, उघड्या छातीवरचं भृगु ब्राह्मणाच्या लातेचं चिन्ह परशुरामानं बघितलं, बुद्धीचे दरवाजे उघडले. अरे बा, अरे बापरे, भगवान आहे, अवतार झालेला आहे. तरी धनुष्य सहज पुढे केलं, आपोआप पोहोचलं. खात्री पटली. आतापर्यंत क्रोधायमान परशुरामजी सद्गदित झाले. कंठ दाटून आला, अंग रोमांचित झालं, नेत्राला आनंदाश्रूच्या धारा लागल्या आणि दोन्ही बंधूला क्षमा मागून दोघांचं स्तवन करते.
जय रघुवंश बनज बन भानु, जय रघुवंश बनज बन भानु, गहन धनुष कुल दहन कृपाणु, गहन धनुष कुल दहन कृपाणु.
जय रघुवंश वनज भानु, जय रघुवंश वनज वन भानु, गहन धनुज कुल गहन कृसानु, गहन दनुज कुल गहन कृसानु.
गहन गहन तनुज बाबा.
जय सुर विप्र धेनु हितकारी, जय मद मोह को ब्रह्मारी।
जय सुर विप्र धेनु हितकारी, जय मद मोह कोह ब्रह्महार.
अनुचित बहुत कहे अज्ञाता क्षमहु क्षमा मंदिरे तो भ्राता।
अनुचित बहुत कहे अज्ञाता, क्षमवु क्षमा मंदिर बाजा.
कही जय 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 रघुकुल केतु, कही जय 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 रघुकुल केतु, रघुपति गए बनही तपहेतु, रघुपति गए बनही तपहेतु।
जय रघुवंश वनज बन भानु, जय रघुवंश वनज बन भानु, गहन धनुज कुल गहन कुसानु, गहन धनुज कुल गहन कुसानु.
कही जय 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 रघुकुल केतु, भृगुपती गये बनही तपहेतु. परशुरामजी निघून जातात. आता राजा जनकाच्या डोळ्याला आनंदाश्रूच्या धारा लागल्या का? अरे सध्या सर्व जग ज्याला लटलट लटलट कापता असा एकवीस वेळा नक्षत्रे पृथ्वी करणारा परशुरामासारखा वीर एवढ्या समाजात ज्याच्या चरणावर डोकं टेकून दर्शन घेतो असा श्रीरामासारखा जावाई पठ्ठ्याला मिळाला, याचा आनंद जनकजीला आवरेना. परशुरामजी निघून गेल्यावर राजा जनकजी म्हणाले विश्वामित्राला, बाबा मेरे लिए क्या सेवा? तसं स्वयंवर झालं असलं राजा तरी विधिवत लग्न सोहळा संपन्न करण्यासाठी एक पत्र तयार करा. पत्र दूतांच्या करवी अयोध्येत पोच करा. राजे दशरथजीला सन्मानित करून इथे बोलवून घ्या, म्हणजे आपणाला विधिवत लग्न सोहळा संपन्न करता येईल.
हा ना, पत्र तयार झालं आणि पत्र घेऊन दूत निघाले मिथिला नगरीहून अयोध्येला यायला. आता तुलसीजी कथा बदल करतात. ज्या दिवसापासून राम लक्ष्मण अयोध्येतून गेले होते त्या दिवसापासून अयोध्या उदास झाली होती, राजवाडा उदास होता. राजे दशरथ जेवायला बसायचे, छप्पन्न भोग महालामध्ये. पहिला घास घेतला हातात की त्या घासात राजाला लेकर दिसायचे दोन, राम आणि लक्ष्मण. डोळे भरून यायचे. मैं महल में भोजन करता हूँ लेकिन मेरे लाल दोनों जंगल में क्या खाते होंगे. पंद्रह पंद्रह साल के बेटे, कुछ संदेशा भी नहीं आए, घूमने नहीं गए मेरे लाल, संघर्ष करने गए, कुछ कम ज्यादा तो नहीं हुआ होगा ना. आठवण आले की डोळे भरून यायचे आणि ताट सारून द्यायचे. आज सकाळची वेळ आहे, सिंहासनावर राजे विराजमान झाले. रामाची लक्ष्मणाची अनावर आठवण आली, डोळ्याला धारा लागल्या. एवढ्यात ते पत्र घेऊन दूत दरबारात. योग आहे. सिंहासनापुढे त्यांनी नमस्कार केला. प्रणाम सरकार. प्रणाम. कहा के भाई? मिथिलापति जनक जी के सेवक. खुशी की बात, किस कारण आए हो? राम भैया का पत्र लेकर आए सरकार. आता ज्याच्या आठवणीनं राजा रडला आणि त्याचं पत्र म्हटल्यावर काय झालं? उडी टाकली राजानं, आनंद आवरला नाही. पत्र घेतलं हिसकावून, वाचलं नाही, पत्राला पुत्र समजून छातीला लावलं. जे रडणं सुरू झालं. सही समय पर आए हो सेवक, खुशी की बात है. आ, कैसा है मेरा राम, कैसा है लखन? पत्र पढ़ो सरकार तो पूरा पता लगेगा. एवढ्यात भरतजी आले. योग आहे. भरताना बघितलं एक कागद छातीला लावून आपला बाप रडतो. बाबा रडताय? अरे तुम्हारे राम भैया का पत्र है बेटा. मेरे भैया का पत्र. हिसकावून घेतलं बापाच्या हातून. भरताना वाचलं नाही गुरुजी, डोक्यावर पत्र ठेवलं. डोक्यावर पत्र ठेवून भरत अख्ख्या राजवाड्यात नाचला. आज पहिल्यांदा भरताचं बंधुप्रेम समाजानं पाहिलं. जरा विचार करा, सावत्र भावाचं पत्र डोक्यावर घेऊन जो सावत्र भाऊ नाचतो त्याचं भावावर प्रेम किती असेल, ज्याचं पत्रावर एवढं आहे. शत्रुघ्न आला, त्याची तीच अवस्था झाली. रडारड सुरू आहे, दरबार फुल भरला, बरं पत्र कोणीच वाचलं नाही, काय लिहिलं आहे ते कोणालाच माहित नाही. बाप रडतो म्हणून दोन मुलं रडतात आणि तिघं बाप लेकर रडतात म्हणून दरबार रडतो. एवढ्यात वशिष्ठ आल्या. थोड्या थोड्यात अगदी थोडक्यात प्रसंग. वशिष्ठ आणि सर्वांना शांत केलं, पत्र आपल्याकडे घेतलं. धीर गंभीर आवाजात पत्राचं वाचन वशिष्ठजीचं सुरू झालं. विश्वामित्राच्या भाषेत लिहिलेलं पत्र होतं आणि पत्रामध्ये पाच प्रसंग होते. ताटिकावध, यज्ञरक्षण, अहिल्या उद्धार, धनुष्यभंग, परशुराम विदाई, ही पाच प्रसंग. पण अर्ध्या अर्ध्या मिनिटात एक एक प्रसंग सांगतो, अजिबात काळजी करू नका. प्रसंग वाचायला सुरुवात केली वशिष्ठजींनी पत्र. तुमच्या रामाला लक्ष्मणाला घेऊन जात असताना जंगलात ताटिका नावाची राक्षसीण धावून आली. तुमच्या रामाला एकाच बाणात ताटिकेचा वध केला म्हटल्यावर दरबारातल्या लोकांनी टाळ्या वाजवल्या.
पहिला प्रसंग संपला. नंतर माझ्या यज्ञाचा विध्वंस करणारा राक्षस सुबाहू आणि मारीच अग्निबाणानं मारला. सुबाहू बिना टोकाचा बाण मारला, जाऊन पडला मारीची चारशे कोस. माझा यज्ञ पूर्णत्वास गेला. प्रसंग दुसरा. यज्ञ पूर्णत्वास गेल्यावर तुमच्या रामाला लक्ष्मणाला मी मिथिला तिकडे जाऊन जात घेऊन जात असताना शापित अहिल्या गौतम ऋषीची पत्नी तुमच्या रामाच्या चरण रजक कणानं तिचा उद्धार झाला. रावणासारख्यानं हालत नाही तर धनुष्याचे तुमच्या रामानं दोन तुकडे केले आणि एकवीस वेळा निक्षत्रिय पृथ्वी करणारा परशुरामासारखा वीर तुमच्या रामाच्या चरणावर डोकं टेकून निघून जाता झाला. एवढे पाच प्रसंग पत्रातले वाचले. ज्यांनी पत्र आणलं होतं आनंद आवरेना अयोध्येतल्या लोकांना, त्यांच्या पुढे ढीग लागला सप्रेम भेटीचा. सप्रेम भेटीचा ढीग लागला पण ते हात लावेना. शेवटी दशरथ राजाला म्हणावं लागलं, सेवक लोक जी सरकार, भीख नहीं है, प्रेम की भेंट है, स्वीकार करो. अविनय हो तो क्षमा करे सरकार, हम कन्या पक्ष वाले हैं, यहाँ दे सकते हैं, या का नहीं ले सकते. सेवक म्हणतात जनकाचे, आम्ही सीतेच्या माहेरचे माणसं आहोत राजे. माहेरचे लोक देत असतात, मुलीच्या सासरचं नेत नसतात. अजूनही ही परंपरा खेडेगावामध्ये, अरे कोणाच्याही मुलीचं लग्न असू द्या, एकजुटीने सगळे गाव कामी लागतं आणि प्रत्येक गावकऱ्याच्या चेहऱ्यावर एवढाच भाव असतो, ए कमी पडता कामा नये, पाहुणे खुश झाले पाहिजे, गावाची अब्रू जाईल. त्या गावचा श्रीमंत असेल तर त्या मुलीसाठी गोदरेजचं कपाट नेतो, पण त्या गावचा झोपडपट्टीत राहणारा, गाठी गाठीचं धोतर, फाटकी बंडी, दोन शेळ्या चारणारा, जर्मनच्या ताटात शिळी पाकी भाकरी खाणारा गरीब असेल तोही शहरात येतो आणि पंचवीस रुपयाचं फुलपात्र नेतो का माझ्या गावची लेक नांदायला चालली. माहेरची माणसं देत असतात राजे. आता तयारी, रथ सज्ज झाला. रथामध्ये दशरथ राजे, वशिष्ठ गुरुदेव, सुमंत प्रधान, भरत शत्रुघ्न आपल्या मित्रमंडळीसह घोड्यावरती स्वार. एवढ्यात कौशल्या माई राजे दशरथजी पर्यंत, महाराज पुत्र विरह का दुख एक माँ जानती है. रघुकुल का नियम है, बारात में महिलाओं का आना माना है, हम नहीं आते. नुसतं वाचून दाखवतो रे बाबा, मावल्या माझ्यावर रागावू नका. तिथला नियम आहे, दोन ठिकाणी महिलांना नाही प्रवेश. आताच नाही सांगत मी, प्रेत यात्रा आणि वरात.
तुम्हाला सगळे पाठ आहे. बाकीच्या महिला कशाला? देहग्रहाची कामिनी तितव राहिली भुवनी, मी जळत असे स्मशानी अग्निसव एकला.
स्मशानी एकलाची.
नवमास गर्भवासी कष्ट झाले त्या मातेशी, तीही निष्ठुर झाली कैसी अंती दूर. माय असू द्या, बहीण असू द्या, पत्नी असू द्या, मुलगी, घरापर्यंत. एक पुन्हा श्लोक पाठ आहे. धनानी भूमौ पश्वस्य गोष्टे भार्या गृहद्वार जस्मशाने. हा, प्रेत यात्रेत नाही, वरातीत नाही, बस हम नहीं आते, लेकिन जितना जल्दी हो सके उतना जल्दी मेरे राम लखन को. हाँ देवी, वरात निघाली. जगातले सगळे शुभ शकून वरातीला सामोरा येऊ लागले. बरं का महादेव बाबा, आज शकुनालाही वाटलं रे आपल्यालाही पवित्र व्हायची संधी आहे. आज ब्रह्माचा बाप वरात घेऊन चाललेला आहे. हम्म. दाहिन काग सुकेत सुहावा. बरं जाऊ द्या, रामायण नाही लक्षात राहिलं तरी चालेल, एवढं लक्षात ठेवा, तुमच्या फायद्याचं आहे. वरात निघाले तेव्हा डाव्या भाग दाहिन का उजव्या भागाच्या शेतात बसलेले कावळे दिसले. झाडावरचे कावळे नाही, पाच पन्नास कावळे बसतात कधी कधी शेतात. जाताना उजव्या भागाच्या शेतात तसे कावळे बसलेले दिसले, समजायचं आजचं काम पावणे दोनशे टक्के यशस्वी होणार. कोणा ब्राह्मणाकडे जायची गरज नाही. ताईन काग सुखे सुहा. नकुल म्हणजे मुंगूस दिसणं, मुंगूस शुभ शकून. सानुकूल वृत्ती बयारी, तीन प्रकारचा वारा म्हणजे शीतल, सुगंधी, मंद. सगळ सभाला आवरणारी, डोक्यावर पाण्यानं भरलेला माठ आणि कडेवर लेकरू अशी महिला दिसणं शुभ शकून. लोवा फिर फिर दर्श दिखावा, लोवा शब्दाचा अर्थ कोल होते बरं का, कोल दिसणं सुद्धा शुभ शकून आहे. सुरभी सन्मुख शिशु तुला, वासराला पाजत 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 गाईचं सामोरून येणं हे शुभ शकून. मृगमाला फिर दैनी आई मंगलगणी दिन दिखाई, हरणाचा कळप डावीकडून उजवीकडे आडवा गेला, शुभ शकून समजायचं. छे न करी कछे श्यामा बाम सुत प्रदेशी, डाव्या भागाच्या वृक्षावर कोकिळ पक्षाचं गायन शुभ शकून. सन्मुख आई दधी अरुमेना, दही विकणारी महिला दिसणं शुभ शकून. मासे विकणारा कोळी शुभ शकून. हातात वेदाचं पुस्तक घेतलेला ब्राह्मण शुभ शकून. एवढे शकून कधी दशरथजी वरात घेऊन निघाले तेव्हाच सांगतो. हा, एकही प्रत्येकाला वाटलं आज आपल्यालाही शकुनालाही पवित्र व्हायची संधी आहे रे, ब्रह्माचा बाप चालला वरात घेऊन.
ते नाही का एक मजा सांगतो. कोरोनाचा काळ, त्यावेळेला आपल्या भारताचे पंतप्रधान मोदी साहेब त्यांच्या हस्ते अयोध्येत मंदिराचं भूमिपूजन. आपण टीव्हीला पाहिलं ना सगळं, वा वा. ब्राह्मण मंडळी पूजा सांगायला मोदी साहेब, ते झालं ना, महादेव बाबा माईक दिला ब्राह्मणाकडे बोलायला. ब्राह्मण लागलं रडायला. मोदी जी बोले, क्यों भाई पूजा करते समय मेरी कोई गलती होगी क्या? नहीं जी नहीं साहब. रोते क्यों? एक खुशी के आंसू है साहब. मतलब हमारी कितनी पीढ़ियां गुजर गई रामलला का पूजन करते करते अयोध्या में, लेकिन ऐसा अवसर कब मिलेगा साहब जो भारत का प्राइम मिनिस्टर आज हमें यजमान मिला है साहब, ये खुशी के आंसू. का सांगतो, आज शकुनालाही वाटलं ब्रह्माचा बाप चाललाय वरात घेऊन, आपल्याला पवित्र व्हायची संधी. कुठे नाश्त्याचा.